पुढली बातमी पाहूयात. बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा संबंध आढळला नाही, मग त्यांच्या राजीनाम्याची मागणी का होतीये असा सवाल छगन भुजबळांनी केलाय. त्याचबरोबर चौकशीमध्ये सापडले तर मुख्यमंत्री कारवाई करतील असंही भुजबळांनी स्पष्ट केलंय.
की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू. परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत? चौकशीत काही बाहेर आलं आहे का तसं? बरं, तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या, पोलिसांकडे द्या.
नाही, मी आत्ता भुजबळ साहेबांचं भाष व्यक्त मी त्यांची प्रेस बघितली. ते म्हणतात की दोष किंवा ते कुठे सापडत नाहीत तोपर्यंत काय त्यांचा संबंध येत नाही, आरोप सिद्ध होत. भुजबळ साहेबांवर आरोप झाले, त्यांना काय जेलात राहावं लागलं? तो शहाणपणा त्यावेळेस त्यावेळेसच्या लोकांना कळलं नाही काय? इथे तर शरद पवार साहेबांनी पुन्हा राजीनामा दिला होता, अशोक चव्हाणांनी दिला, आबांनी दिला, विलासराव देशमुखांनी दिला. आरोप झालेत आणि राजीनामा देऊन ते सत्तेच्या बाहेर आले. एवढ्या गंभीर खुनासारख्या गुन्ह्याच्या संदर्भात आरोप होत असतील आणि ते म्हणतील की याच्या संदर्भात आरोपी म्हणून काही पुरावे मिळाले तर राजीनामा देतील. पुरावेच मिळू देत नाहीत म्हणून राजीनामा मागतो. पुरावे मिळू देत नाही आहेत, पुरावे दाबले जात आहेत, पुरावे मिटवले जात आहेत. सत्तेचा वजन वापरून, सत्तेचा दबाव आणून, त्यामुळे ती मागणी आहे. आणि अशा वेळेस जर आपण ते इथपर्यंत थांबा म्हणजेच मला वाटतं की भुजबळ साहेबांचं म्हणणं हे कोणालाही पटणारं नाही.
तर बीड प्रकरणावरून धनंजय मुंडेंचा संबंध आढळलेला नाही, मग त्यांच्या राजीनाम्याची मागणी का होते असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. उलट त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, कोणत्या तरी मंत्र्याचा राजीनामा घेऊन मला मंत्रिपद मिळावं अशी इच्छा मला स्वप्नातही होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबरोबरच चौकशीमध्ये सापडले तर मुख्यमंत्री कारवाई करतील असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे.